नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी कष्टकऱ्यांचा दौलत येथे गेली काही दिवस सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये गढूळ, दूषित व आळीमिश्रित पाणीपुरवठा तसेच शहराच्या काही भागांमध्ये पाणीपुरवठाच होत नाही, यासाठी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. शहरामध्ये दूषित, गढूळ आणि आळीमिश्रित पाणी पुरवठा होत असल्याने शहरामध्ये नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परंतु गेंड्याची कातडी असलेल्या प्रशासनास याचा काहीही परिणाम होताना दिसत नाही. तसेच नगरसेवकांची कारकीर्द संपली आहे, याचा अर्थ त्यांची जबाबदारी संपली आहे का? येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा हे नगरसेवक निवडणुकीस सामोरे जाणार नाहीत का? प्रशासन, आमदार, खासदार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी, विरोधी पक्ष पाणी प्रश्नावर चुप्पी साधून बसले आहेत. याचे काय गौड बंगाल आहे हे समजून येत नाही. आज मीटिंगला सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया होत्या. सावली बेघर निवारा केंद्रात नऊ व्यक्तींना गॅस्ट्रोची लागण झाली आहे. तसेच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात अर्ध्या शहरात सत्तर एम एल डीने पाणी पुरवठा केला जातो व अर्ध्या शहरात छप्पन एम एल डीने पाणी पुरवठा केला जातो. सत्तर एम एल डीने शहरात स्वच्छ पाणी पुरवठा केला जातो, परंतु छप्पन एम एल डीने शहरातील उर्वरित भागास पाणी पुरवठा केला जातो. परंतु आम्ही ऑक्टोबर महिन्यात छप्पन एम एल डी प्लांटला भेट दिली असता छप्पन एम एल डी प्लांटची अवस्था ही खूपच दयनीय झाली आहे. या ठिकाणी केमिकल इंजिनियर नाही, तसेच पाणी शुद्धीकरणाचे बेडही वर्षानुवर्ष बदलण्यात आले नाहीत. याची मागणी आम्ही वारंवार प्रशासनाकडे करून सुद्धा आमच्या मागणीला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. याच विरोधात जाब विचारण्यासाठी उद्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तसेच पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांच्या समवेत पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहामध्ये सकाळी अकरा वाजता मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. कोयना धरणातून कृष्णा नदीत सांगली जिल्ह्याचे हक्काचे पाणी सोडण्यासाठी वारंवार सातारा पाटबंधारे मंडळ व साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करावा लागत आहे. दरवेळेस सांगली जिल्ह्याच्या हक्काच्या पाण्यासाठी लवकरात लवकर योग्य ते धोरण ठरवण्यात यावे, अन्यथा पाण्यासंदर्भातला प्रश्न मार्गी लावण्यात आला नाही तर रविवार दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व आमदार यांच्या घरासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. माजी आमदार नितीन शिंदे, सतीश साखळकर, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, पद्माकर जगदाळे, सागर घोडके, हनुमंतराव पवार, अशफाक शेख, विश्वजित पाटील, अंकुश केरीपाळे, विजय जाधव, गजानन साळुंखे, उमेश देशमुख, मिलिंद सावंत, किरणराज कांबळे, संजय पिराळे, किशोर जगदाळे, शिवाजीराव सावंत, रेखा पाटील, डॉक्टर संजय पाटील, संजय चव्हाण, संदीप दळवी, ऋषिकेश पाटील, दिलीप माळी, शुभम पाटील, अजित काशीद, मुस्तफा मुजावर, रुपेश मोकाशी, निलेश पवार, मयूर घोडके, चंद्रकांत सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, तानाजी सरगर, विशाल गडदे, दादासाहेब शिंदे, रौफ भालदार, शैलेश पवार.